नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण संख्या विशेषणातील सर्वात शेवटचा टॉपिक शिकणार आहोत. त्याचं नाव आहे अनिश्चित संख्या विशेषण. नाव टाका मित्रांनो, मग काय नाव टाकायचं? अनिश्चित, अनिश्चित संख्या विशेषण. अनिश्चित संख्या विशेषण अतिशय महत्वाचा टॉपिक आणि अतिशय सोपा पण टॉपिक आहे, म्हणून नीट समजून घ्यायचं सर्वांनी. ठीक आहे, त्याची व्याख्या अतिशय सोपी आहे मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेली आहे त्याची व्याख्या. काय व्याख्या दिली मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर बघा लिहिलेलं आहे. ज्या वेळेस वाक्यामध्ये संख्या विशेषण वापरलेले असेल परंतु ती संख्या निश्चित कळत नसेल आपल्याला की कोणत्या प्रकारमध्ये मोडत आहे, त्यावेळेस ते वाक्य आणि त्यातील विशेषण हे कशामध्ये मोडले जातं मित्रांनो, हे मोडले जातं अनिश्चित संख्या विशेषणामध्ये. त्याच्यातील तुम्हाला एक उदाहरण सोडवून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला फिक्स कळून जाईल की कशा प्रकारचे अनिश्चित संख्या विशेषण ओळखले जातं. आणि ज्यांच्याकडे नोट्स आहे, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा, ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या, योग्य उत्तर काय आहे. आणि ज्यांच्याकडे नोट्स नाहीये त्यांनी नीट समजून घ्या कशा प्रकारे त्याचं योग्य उत्तर काढलं जातं आणि अनिश्चित संख्या विशेषण म्हणजे नेमकं काय. ठीक आहे, पहिला प्रश्न दिलाय तुमच्या स्क्रीनवर, पटापट उत्तर द्या. काय लिहिलंय? मैदानावर काही मुले रनिंग करत होते. लिहून घ्यायचं पहिल्या, काय लिहायचं आहे? मैदानावर काही मुले रनिंग करत होते, रनिंग करत होते, रनिंग करत होते. मैदानावर काही मुले रनिंग करत होते. याच्यातील अरे व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर दिले, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. बघा ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी दिवसभर अभ्यास केलेला आहे म्हणून त्यांचे योग्य उत्तर दिलंय. मी प्रश्न लिहिलाय, अजून नेमकं तुम्हाला समजवलं नाही की अनिश्चित संख्या विशेषण कसं ओळखतात, काय ओळखतात, तरीही या विद्यार्थ्याने उत्तर दिले. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. बघा तुमचा अभ्यास चालू आहे, पण जे विद्यार्थ्यांना येत नाही त्यांना सुद्धा आपल्याला समजावं लागेल. बघा अनिश्चित संख्या विशेषण कशा प्रकारे ओळखले जाते? ज्या वेळेस संख्या विशेषणामध्ये काही असे विशेषण असतात जे निश्चित कळत नाही आपल्याला की नेमकं कोणत्या प्रकारात मोडत आहे. याच्यात काय लिहिलंय? मैदानावर काही मुले, काही म्हणजे थोडेसे काहीतरी मुले आहे किंवा खूप जास्त आहे, काही मुले आहे, त्यांची संख्या दिली का की वीस. बघा काय लिहिलंय, काही, काही म्हणजे नेमकं निश्चित कळत नाही आपल्याला की त्यांची संख्या किती आहे. म्हणजे वीस मुले आहे का दहा मुले आहे का पाच मुले आहे किंवा एक मुलं आहे का पाचशे मुलं आहे का पाच हजार मुलं आहे का शंभर मुलं आहे. कळतंय का आपल्याला काय की याची संख्या नेमकी किती आहे, काय आहे, कळत नाही ना. म्हणजेच काय, काही मुले याचा अर्थ काय, अनिश्चित, निश्चित नाहीये किती मुले आहे, म्हणजेच काय निश्चित जर नाहीये तर म्हणजेच काय होणार, ते अनिश्चित होणार. म्हणजेच काय याचं उत्तर काय येणार मित्रांनो, अनिश्चित संख्या विशेषण.
अनिश्चित संख्या विशेषणामध्ये हे प्रकार मोडला जातो. कोणता? की मैदानावर काही मुले रनिंग करत होते, बरोबर आहे ना? काही मुले, त्यांचा फिक्स आकडा नाहीये. किंवा आपण जर म्हटलं असतं काय मैदानावर पाच मुले रनिंग करत होते म्हणजे त्यांचा आकडा आपल्याला कळालेला आहे. म्हणजे क्रमवाचक पहिला मुलगा, दुसरा मुलगा, तिसरा मुलगा, किंवा गणनावाचक एक दोन तीन चार पाच सहा, पाच मुले, पन्नास मुले असं. पण याच्यामध्ये कळतंय का मित्रांनो की काही मुलं आहेत, त्यांची संख्या काय आहे बिलकुल कळत नाही. म्हणजेच काय येणार ते अनिश्चित संख्या विशेषणामध्ये येणार की काही मुले. ठीक आहे, व्हेरी गुड मित्रांनो. आणि तुम्ही सर्वांनी योग्य उत्तर दिले तर याचं योग्य उत्तर काय होतं मित्रांनो? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी काय आहे? अनिश्चित. अनिश्चित म्हणजेच काय? काही मुले. कळालं? व्हेरी गुड मित्रांनो, तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघूयात पोलीस भरतीला या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न पडतात, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि कशा प्रकारचे प्रश्न फिरवले सुद्धा जातात. खूप गुगली प्रश्न येतात या प्रकारच्या उदाहरणामध्ये, म्हणून नीट समजून घ्यायचं कशा प्रकारचे याचं उत्तर येणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला मित्रांनो. काय प्रश्न आहे? प्रश्न आहे की मुंबई पोलीस भरतीला भरपूर फॉर्म आले होते. मुंबई पोलीस भरतीला भरपूर फॉर्म आले या वर्षी. म्हणजे मुंबई पोलीस भरतीला आता पोलीस भरती चालू आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर फॉर्म आले या वर्षी. याच्यातील काय ओळखायचंय? प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा आणि त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर देत आहात. बघा बघा हे विद्यार्थ्यांचा अभ्यास किती जोरदार चालू आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे अभ्यास चालू आहे तुमचा. व्हेरी गुड. बघा पहिलाच प्रश्न आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर चालू आहे तुमचं, सर्वांसाठी व्हेरी गुड, खूप छान. जे प्रयत्न करत नसेल ते सुद्धा प्रयत्न करा. उत्तर चुकले तर काय हरकत नाही, पण तुमचे योग्य उत्तर आलं पाहिजे. कसं काय तुम्ही प्रयत्न करणार तर तुमचं योग्य उत्तर आपोआप येत जाणार. खूप छान उत्तर दिले, त्याच तेच याचं योग्य उत्तर असणार आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी दिलंय. काय याचं योग्य उत्तर आहे? काय प्रश्न होता की मुंबई पोलीस भरतीला भरपूर फॉर्म आले या वर्षी, भरपूर फॉर्म आले म्हणजेच काही संख्या कळाली का त्यामध्ये किती किती एक आहे, म्हणून याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? ऑप्शन क्रमांक ए. ऑप्शन क्रमांक ए काय आहे? भरपूर, भरपूर फॉर्म आले यावर्षी. म्हणजे आलं का आकडा दिलाय का? पाच लाख फॉर्म आले, दहा लाख फॉर्म आले, पन्नास लाख फॉर्म आले, सतरा लाख फॉर्म आले. आला का आकडा? नाही आकडा आला, म्हणजे अनिश्चित आहे, कळत नाहीये की किती फॉर्म आले, काय आले. म्हणजेच काय होणार मित्रांनो? अनिश्चित होणार, अनिश्चित. याचं उत्तर काय येणार मित्रांनो? अनिश्चित सर्वनाम. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की मेहनत करायचे फक्त थोडे दिवस राहिले. प्रश्न काय आहे मित्रांनो? मेहनत करायचे फक्त थोडे दिवस राहिले. प्रश्न पूर्ण वाचायचा आहे, प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. आणि व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर देतो मी सर्वांनी. व्हेरी गुड, सर्वांसाठी व्हेरी गुड, खूप छान उत्तर. मन खुश होतं खरंच तुमचे असं योग्य उत्तर पाहून.
चांगल्या प्रकारे अभ्यास चालू आहे तुमचा. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आले आतापर्यंत. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करा, योग्य उत्तर येणार तुमचे, शंभर टक्के योग्य उत्तर येणार, पण प्रयत्न करा. प्रयत्न तिथे परमेश्वर, तुम्ही योग्य उत्तर देणार. बघा प्रश्न सुद्धा काय दिलाय आपल्या टीमसाठी सुद्धा व्हेरी गुड, टीमने सुद्धा खूप मस्त प्रश्न दिलाय. काय प्रश्न दिलाय? मेहनत करायचे फक्त थोडे दिवस राहिले, कारण पोलीस भरती सुद्धा थोडे दिवसावर येऊन टेकलेली आहे आणि मेहनतीचे सुद्धा थोडे दिवस उरले आणि थोड्या दिवसानंतर तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे यावर्षी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होऊन. याचं योग्य उत्तर तेच आहे, टेन्शन नाही बिलकुल सुद्धा. याचं योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. प्रश्न काय होता? मेहनत करायचे थोडे दिवस उरले, त्याच्यातील अनिश्चित संख्या विशेषण ओळखायचं होतं आणि त्याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी काय? थोडे थोडे दिवस उरले मेहनतीचे, बरोबर. सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये खूप कॉम्पिटिशन वाढली. गोष्ट तर खरी आहे, खरंच खूप कॉम्पिटिशन वाढली. व्हेरी गुड मित्रांनो, बघा प्रश्न आला का नाही आला, या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेले, व्हेरी गुड. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये खरंच कॉम्पिटिशन वाढली, तुम्ही बघू शकता किती कॉम्पिटिशन म्हणजे काय मेरिट लागायचं, आता धीरे धीरे मेरिट कसं वाढत चाललंय. आणि प्रश्न सुद्धा तसाच आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये खूप कॉम्पिटिशन वाढली, म्हणून प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, खूप छान मित्रांनो. तुम्हाला टेन्शन नाही, तुम्ही कितीही कॉम्पिटिशन वाढली तरी तुम्ही स्मार्ट प्रकारे अभ्यास करता, दररोज स्टेप बाय स्टेप पुढे जात आहात आणि तुमचं सर्वांचं योग्य उत्तर येतंय. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे सर्वांसाठी. व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर, योग्य उत्तर आले, योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. तेच प्रश्नाचं उत्तर आहे, तेच कोणतं, ते जे तुम्ही सर्वांनी दिले. ऑप्शन प्रश्न होता की स्पर्धा परीक्षेमध्ये खूप कॉम्पिटिशन वाढली, याच्यातील अनिश्चित संख्या विशेषण ओळखायचं होतं आणि त्याचं ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे खूप, खूप याचं योग्य उत्तर असणार आहे अनिश्चित संख्या विशेषण. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे, दिवस वडिलांना त्या गोष्टीचा अधिक त्रास होत आहे. प्रश्न काय आहे? दिवसेंदिवस त्या वडिलांना त्या गोष्टीचा त्रास होत आहे, बरोबर आहे ना? दिवसेंदिवस वडिलांना त्या गोष्टीचा अधिक त्रास होत आहे. याच्यातील पूर्ण प्रश्न वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. प्रश्न नीट समजून घ्यायचा. अनिश्चित संख्या विशेषण थोडासा कन्फ्युजनचा टॉपिक आहे, पण तुम्ही योग्य उत्तर देऊ शकता याची मला गॅरंटी आहे आणि तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर आले सुद्धा आहे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, खूप छान उत्तर आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात, चुकू नका. प्रश्न पूर्ण वाचा, मी किती वेळेस बोललो आतापर्यंत, प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. आणि भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. का दिले? ते प्रॅक्टिस करताय आणि लेक्चर झाल्यानंतर शंभर मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा ते सोडवणार आहेत. जबरदस्त प्रश्नपत्रिका असेल, जबरदस्त.
व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर ते त्याचं योग्य उत्तर आहे. बघा, प्रयत्न करा. व्हेरी गुड, खूप छान. जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करा. व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. प्रश्न होता, दिवसेंदिवस वडिलांना त्या गोष्टीचा अधिक त्रास होत आहे आणि तुमच्या वडिलांना वडिलांना सुद्धा त्रास होईल जर तुम्ही भरती झाले नाही तर, तुम्ही अभ्यास केला नाही तर तुमच्या आई वडिलांना सुद्धा त्रास होणार आहे, कारण त्यांना अजून कित्येक वर्ष मेहनत करावं लागेल. जर तुम्ही यावर्षी पोलीस झाला तर ते आरामशीर राहतील आणि तुम्ही फक्त एकटे मेहनत करणार. आणि मेहनतही काय करायचं, रुबाबदारमध्ये वर्दीमध्ये उभं राहायचंय. खूप छान उत्तर दिले सर्वांसाठी व्हेरी गुड. याचं योग्य उत्तर तेच आहे मित्रांनो जे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी दिले, ऑप्शन क्रमांक डी, अनिश्चित. अनिश्चित, अनिश्चित म्हणजे कळतंय का? घटक ओळखायचा होता तुम्हाला यामध्ये, घटक. अनिश्चित संख्या विशेषण ओळखायचं होतं का घटक ओळखायचा होता? घटक विचारले जातात, गणनावाचक, क्रमवाचक, संख्या विशेषण, अनिश्चित. याचं योग्य उत्तर काय होतं मित्रांनो? अनिश्चित संख्या विशेषण. दिवसेंदिवस वडिलांना त्या गोष्टीचा अधिक अधिक त्रास होतोय. किती त्रास होतोय? पाच किलो, दहा किलो किंवा दहा दिवसांचा त्रास, वीस दिवसांचा त्रास. कळतोय का? नाही कळतंय, म्हणून समजून घ्यायचं नीट प्रश्न. आणि प्रश्न पूर्ण वाचायचा. अधिक म्हणजेच काय, काय होतं त्याचं अधिक अनिश्चित येणार नाही. ठीक आहे, सर्वांचे योग्य उत्तर आले, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले. आणि ज्यांचे उत्तर चुकले त्यांनी नीट अभ्यास करा. नोट्स तुमच्याकडे आहे, नोट्समध्ये जबरदस्त प्रश्न असतात आपले. व्हेरी गुड, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की कमी विद्यार्थी स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात. कमी विद्यार्थी आहे जे स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात. याच्यातील प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा आणि त्याच्यातील योग्य उत्तर जे असेल ते क्लिक करा. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड, मस्त उत्तर देतात तुम्ही. व्हेरी गुड, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही आतापर्यंत, एकाचं सुद्धा नाही. प्रश्न पूर्ण वाचायचा आहे. व्हेरी गुड, खूप छान. बघा, मागील प्रश्नामध्ये ज्यांची चुका झाल्या होत्या ते योग्य उत्तर आता देत आहे. व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान उत्तर आहे. व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त प्रश्नाचे उत्तर देतात. व्हेरी गुड, व्हेरी गुड. हे हेच योग्य उत्तर आहे, तेच आहे, तेच बिंदास. जे प्रयत्न करत नसतील त्यांनी सुद्धा प्रयत्न करा, तेच याचं योग्य उत्तर आहे जे तुम्ही सर्वजण देतात तेच. काय प्रश्न होता की कमी विद्यार्थी स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात, याच्यातील अनिश्चित संख्या विशेषण ओळखायचं होतं आणि तेच याचं योग्य उत्तर आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले. ऑप्शन क्रमांक ए. काय कमी कमी विद्यार्थी स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात आणि त्या स्मार्ट प्रकारे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही सुद्धा आहेत, कारण तुमच्याकडे स्मार्ट नोट्स सुद्धा आहे आणि डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिकांचा दररोज तुम्ही सराव सुद्धा करता. हाच स्मार्ट नोट्स अभ्यासमधून करायचे दररोज. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे बघा, काय प्रश्न आहे? स्मार्ट बेस्ट नोट्स मधून अभ्यास केल्यास कमी दिवसात जास्त अभ्यास कव्हर होईल. स्मार्ट बेस्ट नोट्स मधून अभ्यास केल्यास कमी दिवसात जास्त अभ्यास कव्हर होईल. आणि ही गोष्ट खरी आहे. मोठे मोठे पुस्तक वाचायची गरज नाही तुम्हाला, नोट्स मधून अभ्यास करायचा, नोट्स मधून रिव्हिजन करायची तुम्हाला. काही दिवसात तुमचे मार्क वाढतील, किती फायदा होईल ते तुम्हाला स्वतःला कळून जाईल. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देत आहात. काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात, चुकू नका. व्हेरी गुड. बघा काही विद्यार्थी आहेत जे पूर्ण प्रश्न वाचतात, पूर्ण ऑप्शन वाचतात आणि योग्य उत्तर देतात. अशाच प्रकारचे फसवे प्रश्न, फसवे प्रश्न असतात काही, अशा प्रकारचे फसवे प्रश्न मराठी व्याकरणाच्या प्रश्न संचामध्ये सुद्धा आहे. व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिले तुम्ही. व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त प्रश्नांचे उत्तरे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर दिले. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर आलं आतापर्यंत तरी योग्य उत्तर आहे तुमच्या सर्वांचं, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आलं. तेच याचं योग्य उत्तर आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी काय आहे? ए व सी. ज्या विद्यार्थ्यांनी घाई केली त्यांनी एक तर ए दिलं, एक तर सी दिलं, पण कमी विद्यार्थ्यांनी ए व सी दिलं आणि ए व सी काय होतं ऑप्शन क्रमांक डी. पण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा अभ्यास चांगल्या प्रकारे चालू आहे. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, तुम्ही प्रयत्न केले म्हणून तुमच्यासाठी सुद्धा व्हेरी गुड. पण परत परत ती चुकी करू नका आणि लेक्चर झाल्यानंतर जी डिजिटल प्रश्नपत्रिका येईल ते सुद्धा सोडवा, ती जबरदस्त प्रश्नपत्रिका असते. ठीक आहे, व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांनी योग्य उत्तर दिलं. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की दररोज डिजिटल प्रश्नपत्रिका सोडवायचे, त्याचा खूप फायदा झाला. दररोज डिजिटल प्रश्नपत्रिका सोडवल्याने त्याचा खूप फायदा झाला. खरंय, परीक्षेला आपण जेव्हा जातो तेव्हा मनामध्ये खूप भीती असते, कोणते प्रश्न पडतील, काय पडतील. पण तुम्ही जर दररोज डिजिटल स्वरूपाचा सराव करणार, दररोज अभ्यास करणार, दररोज दोन तीन टाइम प्रश्नपत्रिका सोडवणार, तर तुम्हाला परीक्षेला जरी गेले तरी तुम्हाला काही भीती वाटणार नाही. व्हेरी गुड मित्रांनो, बघा का भीती वाटणार नाही, तुम्ही जसं उत्तर देताय तसंच पटापट तुम्ही परीक्षेला सुद्धा उत्तर देणार. आता किती कमेंट बॉक्समध्ये उत्तर देताय मित्रांनो तुमचे, व्हेरी गुड. बघा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी उत्तर देऊन सुद्धा टाकले. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान उत्तर आहे सर्वांसाठी. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे योग्य उत्तर आलेले आतापर्यंत तरी. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले. तेच याचं योग्य उत्तर आहे, तेच जे तुम्ही सर्वजण कमेंट बॉक्समध्ये देत आहात तेच याचं योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक काय, तर ऑप्शन क्रमांक आहे बी, सॉरी हा बी, अनिश्चित, अनिश्चित संख्या विशेषण.
अनिश्चित संख्या विशेषण याचं योग्य उत्तर असणार आहे काय? दररोज डिजिटल प्रश्नपत्रिका सराव केल्याने तुमचा खरंच फायदा होतो आणि म्हणून दररोज डिजिटल स्वरूपाचा प्रश्नपत्रिका करायची, अभ्यास करायचा. अपडेट प्रश्नपत्रिका असतात दररोज, त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी सगळं काही मिक्स केलेलं असतं. म्हणून ती डिजिटल प्रश्नपत्रिका दररोज सोडवायची सर्वांनी. सर्वांचे योग्य उत्तर आले. काही काही विद्यार्थ्यांचे चुकले सुद्धा, पण काही हरकत नाही, प्रयत्न करता तुम्ही. Very good. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की या वर्षी आपले भरपूर विद्यार्थी महाराष्ट्र पोलीस दलात भरती होतील. या वर्षी आपले भरपूर विद्यार्थी महाराष्ट्र पोलीस होतील. आणि खरंय, तुम्ही जर इतक्या चांगल्या प्रकारे अभ्यास करता तर तुम्ही सुद्धा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होणार आहात. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड, प्रश्न पूर्ण वाचायचा नेहमी. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तरे, खूप छान प्रश्न सुद्धा खूप छान आणि उत्तरे सुद्धा खूप छान. Very good, very good. अनिश्चित संख्या विशेषण टॉपिक जरी छोटा असला तरी कन्फ्युजनचा प्रश्न होते, पण तुम्ही खूप छान चांगल्या प्रकारे उत्तर दिले, खूप छान उत्तर दिले. याचं योग्य उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले. ऑप्शन क्रमांक काय? ऑप्शन क्रमांक सी. काय? भरपूर. काय? या वर्षी आपले विद्यार्थी भरपूर महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होतील. भरपूर विद्यार्थी भरती होणार यावर्षी. का? कारण त्यांनी स्मार्ट प्रकारे अभ्यास केला, डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या. आणि जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी आहे लक्षात घ्या, सर्वांकडे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांकडे आपल्या नोट्स आहे, तर नोट्स का घ्याव्या तुम्ही? का घेतल्या पाहिजे नोट्स? आमच्याकडे पुस्तक आहे, आम्ही नोट्स का घेऊ? लक्षात घ्या, या सर्व काही नोट्स आहे ना, या स्मार्ट नोट्स आहे. आपली एकावन्न जणांची टीम आहे, एकावन्न एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या खास तुमच्यासाठी नोट्स बनवल्या. या नोट्स तुमचे यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे, लक्षात ठेवायचं. या नोट्स काही साध्या सुध्या नाही, या तुमच्या स्क्रीनवर येतात. हे सर्व काही बेस्ट नोट्स आहेत. सर्व पुस्तकांचा अभ्यास करून, सर्व पुस्तकांचा, उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे मराठी व्याकरणाचे नोट्स, सर्व पुस्तकांचा अभ्यास करून तुम्हाला एक किंवा दोन मराठी व्याकरणाच्या पुस्तकांचं नाव माहित असेल, पण सर्व बाजारामध्ये असे कित्येक मराठी व्याकरणाचे पुस्तकं आहेत, त्या सर्व पुस्तकांचा अभ्यास करून आमच्या नॅचरल भाषेमध्ये ते स्वतःच्या हाताने लिहिलेल्या बेस्ट नोट्स आहेत. बेस्ट नोट्स जर तुम्ही एक वेळेस नोट्स घेतली तर नंतर तुम्हाला कोणते पुस्तक वाचण्याची गरज नाही. मोठे मोठे पुस्तक वाचत बसू नका, स्मार्ट प्रकारे अभ्यास करा. दररोज डिजिटल प्रश्नपत्रिका सोडवा, त्यानंतर दररोजचे स्मार्ट नोट्स म्हणून अभ्यास करा. अभ्यासाचं नियोजन आम्ही तुम्हाला सांगू, आम्हाला कधीही कॉल करा. जबरदस्त प्रश्नपत्रिका असतात आणि ह्या सर्व नोट्स जबरदस्त आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले ठरणारे, लक्षात ठेवायचं नेहमी. मोठे पुस्तक वाचत बसू नका, इतका वेळ नाहीये, स्मार्ट प्रकारे अभ्यास करा.
ठीक आहे. आणि जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन व्हायचंय, जिथे तुम्हाला दररोजचे डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका, दररोज लाईव्ह लेक्चर आणि भरपूर गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे मित्रांनो, छोटीशी प्रोसेस. ती म्हणजे काय, हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहताय तेच चॅनल आहे हे. या चॅनलला तुम्हाला काय करायचंय, ते लाल कलरचं बटन दिसतंय, त्याला सबस्क्राईब नाव आहे, म्हणजेच काय, ते लाल कलरच्या बटनावर क्लिक करा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब होईल. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करून द्या. स्क्रीनशॉट तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणात तुम्हाला व्हॉट्सअपच्या एक स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका, लाईव्ह लेक्चर आणि भरपूर गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे आपल्या टीमने जबरदस्त असे शंभर मार्कांची खतरनाक अशी प्रश्नपत्रिका बनवली मित्रांनो. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.